रामकृष्ण हरी. आपलं श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज संगीत विद्यालय या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आप-, आज आपण, अ, लगीचा व्हिडिओ बनवत आहे. लगीचे बोल आहेत धा किट नक धिन ता किट नक धिन, धा किट नक धिन ता किट नक धिन. अक्षरं नवीन आहेत पण वाजल्यानंतर आपल्याला आवडणार नक्की. ओके, तर आपण सुरू करूया. धा किट नक धिन ता किट नक धिन कशी वाजवायची तबल्यावरती बघूया. धा किट, ओके, धा किट, तबल्यावरती तीन बोटांना वाजवायचं आहे ट, धा किट, परत न, ओके, जसं आपण ना वाजवतो तसं धा किट नक न क धिन, धिन दोन्हीकडे वाजवायचं आहे धिन. ओके, धा किट नक धिन ता किट, पुढचा भाग ता किट नक धिन, धा किट नक धिन ता किट नक धिन. ओके, आपल्याला समजण्याकरता मी अतिशय स्लो पद्धतीमध्ये सांगत आहे. धा किट नक धिन ता किट नक धिन. आता ही लगी आपण एकपटमध्ये वाजवलो, आता ही दुप्पटमध्ये कशी वाजत्या हे आपण एकदा बघूया. ज्यावेळा भजन हे, अ, जलद लयमध्ये असतं त्यावेळा ही लगी वापरण्याकरता उपयुक्त आहे. एकदा आपण काय करूया, धुमाळ ठेक्यामध्ये वाजवण्याचा प्रयत्न करूया. जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.